आता पाहूयात पुढील बातमी. साळवाडी येथील कुकडी नदीवरील पूल गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये कोसळला होता. यानंतर 1 कोटी 52 लाख रुपये खर्चून पुलाचे पुन्हा बांधकाम केले आहे, परंतु हे काम चांगल्या प्रतीचे झालेले नाही असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. चालू काम हे निकृष्ट दर्जाचे असून या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत आहे असा ग्रामस्थांचा आरोप आहे. एवढा मोठा निधी खर्च करूनही काम चांगले होत नसल्याने ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी आपला आवाजचे प्रतिनिधी पोपट बडे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
गेल्या वर्षी बोरी व साळवाडी या दोन गावांना जोडणारा कुकडी नदीवरील पूल ढासळला होता. यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं कोट्यवधी रुपये खर्च केलेला आहे, परंतु त्याचे काम योग्य प्रतीचं झालेलं नाही. याविषयी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
ऑगस्ट महिन्यामध्ये हा पूल पडला होता. या काही भाग कोसळला होता. त्याच्यातलं कोसळल्यानंतर तो सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याची दुरुस्ती करून जानेवारी महिन्यामध्ये हा पूल वाहतुकीसाठी खुला केला. खुला केल्याच्यानंतर काय अर्धवट काम राहिलं होतं ते त्याने आत्ता सुरू केलेलं आहे. पण ते आत्ता काम जे सुरू केलं आहे ते पण निकृष्ट दर्जाचे बांधकाम आहे. खाली जे दगडी टाकले दोन्ही बाजूला भरावं म्हणून, तर ते सगळे निकृष्ट दर्जाचे आहेत. त्याच्यावर कॉन्क्रीट करण्याची गरज आहे. आणि पलीकडच्या ज्या बाजूने आहे, बोरीच्या बाजूने, तर तिथं त्यांनी ते काय काय बांधकाम वगैरे काही केलेलं नाही किंवा त्याला संरक्षण भिंत वगैरे पाहिजे ते तिथं काहीच केलेलं नाही. तर त्याच्यातून भविष्यामध्ये या पाण्याचा प्रवाहाने उद्या मागली परिस्थिती परत उद्भवू शकते. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने याच्यावर लक्ष केंद्रित करून त्याची दुरुस्ती चांगल्या पद्धतीने करणे गरजेचे आहे. या पुलासाठी 1 कोटी 52 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला होता. त्याप्रमाणे त्याचं एस्टिमेट पण झालेलं होतं. फक्त त्याचं काम जे आहे त्या पद्धतीने काय झालेलं नाही, त्याला तेवढा खर्च होत नाही असं ग्रामस्थांचं काही पण म्हणणं आहे. तर तो त्यांनी व्यवस्थित ते काम करावं आणि त्या निधीचा योग्य वापर व्हावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
स्लॅब कोसळला होता. त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकामाने विभागाने ह्या दुरुस्तीला 1 कोटी 52 लाख रुपये खर्च केले, परंतु त्या दृष्टीने हे काम झालेलं नाही आणि बऱ्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाचं हे केलेलं आहे काम. आणि आता जवळजवळ या भराव्याचं काम चालू आहे पायापसलं, ते पण म्हणजे दगडाचे एकदम बारीक दगडगोटे टाकलेले, मोठाले दगडांचा वापर केलेला नाही. कालांतराने पाण्याच्या मोठ्या प्रवाहाने ते वाहून जाऊ शकतं, परत मागचीच परिस्थिती पुन्हा उद्भवू शकते आणि लोकांना हा त्रास सहन करावा लागणार आहे. त्याच्यानंतर ह्या बाजूलासुद्धा त्यांनी बांधकाम केलेलं नाही, कॉन्क्रीटचं शेवटच्या पिलरपर्यंत काम नेलेलं नाही आणि ह्या ठिकाणी वॉलचंसुद्धा अर्धवट काम केलेलं आहे. पलीकडच्या बाजूने सुद्धा संरक्षण भिंत बांधावा दोन्ही बाजूनी, तरच हा पूल टिकू शकतो, नाही तर परत पूर्वीसारखी परिस्थिती होईल आणि याचे सार्वजनिक बांधकाम विभागाने उभा त्यांनी चौकशी करावी कामाची, कारण ती एकदा पण या कामावर आलेली नाही.
गेल्या वर्षी पावसाळ्याच्या सुमारास हा पूल म्हणजे पडला होता. दखल घेऊन प्रशासनाने 1.75 कोटी रुपये मंजूर केले आणि काम 1.75 कोटीच्या प्रमाणे काम काही वाटत नाही पुलाचं.
एकटी लाखाचे 5 मिनिटं या.
आज या ठिकाणी बघा, भराव म्हणजे स्लॅब करायची गरज आहे. दोन्ही दगडी टाकलेले, दगडाच्या मध्ये अंतर राहून तो पोकळ भाग राहिलेला असणार आहे आणि 20 फुटाचा एक पॅसेज टाकलेला दिसतो. पिलरसुद्धा एकच उभा केला आणि 20 फुटाचा एक पॅसेज टाकलेला आहे. मला तरी वाटतंय बघ ग्रामस्थांना आमच्या की त्या पद्धतीचं काम झालेलं नाही. 1.75 कोटी रुपयाचं काम जे हवं होतं त्या पद्धतीचं नाही आहे. कारण पुन्हा जर पुलाला धोका उद्भवला, काही पड जळजळ झाली तर आम्ही जायचं कोणाकडे ना निधी मागायला? ते स्पष्ट सांगणारे 1.75 कोटी मग ग्रामस्थांचं लक्ष देऊन काम करून घेणं काम आहे ना. त्याच्यामुळं आज बघा तुम्ही इथं दाखवा लागलं तर त्या ठिकाणी वाळूचे ढिगारे, परत वाळू उकरलेली आहे या ठिकाणी. हे म्हणजे आहे कंडिशन का पलीकडे खड्डे तसेच आहेत. उद्या जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर पुन्हा पुलाला धोका उद्भवतो. मग त्यावेळेस आम्ही दाद मागायला कोणाकडे जायचं, कोण वाली होणार आहे मग त्यावेळेस? मग ते असंच जाईल ना. त्यासाठी प्रशासनाने वेळेत दखल द्यावी आणि पलीकडच्या साईडने सुद्धा तेच कंडिशन आहे. आम्ही पाहिले एक 4 फूट चर घेतला आणि त्याच्या स्लॅबची भिंत आहे आणि त्याच्यानंतर दगड डबर टाकलेले मोठाले मोठाले दगड आणि वरून हे अशी रेती वगैरे टाकून ते भरून घेतलेले. ते स्लॅब होणे गरजेचं आहे. तेव्हा प्रशासनाने दखल घ्यावी याची.